नमस्कार मंडळी, आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आला आहोत. अमेरिकेकडून भारतावरती वाढणारा दबाव आणि पंतप्रधान मोदींचा स्वदेशीचा नारा तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये मोठे बदल होत आहेत. ट्रम्प यांनी 50% टॅरिफ लावल्यानंतर आता H-1B visa शुल्क 88% रुपयापर्यंत वाढले आहे. आणि अशा गंभीर परिस्थितीमध्ये तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये दुसऱ्या देशावरती अवलंबून राहणे राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोकादायक ठरू शकते. WhatsApp, Gmail, Microsoft Office या अमेरिकन ॲप्सला भारतीय पर्याय नेमके कोणते आहेत आणि ते नेमके काय काम करतात आणि आता का हे पर्याय महत्त्वाचे झाले आहेत, या सर्व गोष्टींची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या डिजिटल स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये सर्वात मोठी घोषणा केली आहे ती म्हणजे आपले केंद्रीय IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी. त्यांनी अलीकडेच ट्विट करून जाहीर केलं की आता मायक्रोसॉफ्ट ऑफिस सोडून Zoho या भारतीय कंपनीच्या उत्पादनांचा वापर करणार आहोत. त्यांनी सर्व भारतीयांना स्वदेशी प्लॅटफॉर्मकडे वळण्याचे आवाहन केले आहे. आता Zoho corporation ही एक जागतिक दर्जाची भारतीय कंपनी आहे, जी दक्षिण भारतातील एका छोट्या अपार्टमेंट मधून सुरू झाली आणि आज 130 दशलक्षपेक्षा जास्त लोक त्यांचे 55 अधिक ॲप्स वापरत आहेत. आता पाहूया की नेमके कोणते आहेत हे स्वदेशी पर्याय आणि ते नेमके कसे काम करतात. तर मेसेजिंगसाठी आपण WhatsAppच्या जागी Arattai या Zoho ॲपचा वापर करू शकतो. यामध्ये WhatsApp प्रमाणेच एंड टू एंड इन्क्रिप्शन आणि मीडिया शेअरिंगची सुविधा उपलब्ध आहे, पण तुमचा डेटा पूर्णपणे भारतामध्ये सुरक्षित राहतो. आता आपण मॅपिंगसाठी Google मॅप्सच्या जागी Mappls वापरला जाईल. मॅप माय इंडिया या भारतीय कंपनीचे हे उत्पादन Google Maps पेक्षा भारतीय रस्त्यांची सविस्तर माहिती आणि ग्रामीण भागातील रस्ते अधिक अचूकपणे दाखवते. मायक्रोसॉफ्ट ऑफिसच्या ऐवजी Zohoचे पर्याय उपलब्ध आहेत. वर्डसाठी Zoho Writer, एक्सेलसाठी Zoho Sheet आणि मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे पॉवर पॉइंटच्या जागी Zoho Show वापरता येतं. आणि त्याचबरोबर Gmailच्या जागी Zoho Mail हा एक उत्कृष्ट आणि सुरक्षित असा पर्याय उपलब्ध आहे. ई कॉमर्समध्ये अमेझॉनच्या जागी फ्लिपकार्ट हा एक सशक्त स्वदेशी पर्याय आहे, जो स्थानिक विक्रेत्यांना अधिक चांगली संधी देतो. आता या स्वदेशी ॲपचे फायदे केवळ राजकीय नाहीत बरं का, तर राष्ट्रीय सुरक्षेसाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी देखील महत्त्वाचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय तर डेटा सुरक्षा, कारण या पर्यायांमध्ये तुमचा डेटा पूर्णपणे भारतामध्ये राहतो आणि परदेशी कंपन्या त्याचा गैरवापर करू शकत नाहीत. आणि हे राष्ट्रीय सुरक्षेचे एक मोठे पाऊल आहे. त्याचबरोबर आर्थिक स्वावलंबन देखील महत्त्वाचे आहे. आपण हे ॲप्स वापरल्यामुळे भारतीय कंपन्यांना मदत होते आणि देशाचे पैसे परदेशात न जाता आपल्याच अर्थव्यवस्थेमध्ये राहतात. याशिवाय हे ॲप्स भारतीय वापरकर्त्यांच्या गरजांनुसार आणि नियमानुसार बनवलेले आहेत. तुमच्या डेटाच्या सुरक्षेसाठी तुम्ही यापैकी कोणते स्वदेशी ॲप वापरणार आहात? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.